सावनेर नगरपालिकेच्या निवडणुका रद्द किंवा स्थगित झाल्याची काही माध्यमांवर प्रसारित होणारी बातमी पूर्णपणे खोटी आहे. निवडणूक निर्णय अधिकारी अक्षय पोयाम यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की निवडणुका दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच ठरलेल्या वेळेनुसार सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत पार पडणार आहेत. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सावनेरमध्ये काही वर्तमान माध्यमांवर निवडणुका स्थगित अशी दिशाभूल करणारी माहिती प्रसारित होत आहे. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी अक्षय पोयाम यांनी याला स्पेशल खोटे ठरवत अधिकृत स्पष्टीकरण दिले आहे. निवडणुका नियोजित दिवशीच होतील. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. अफवांपासून सावध रहा.
आपल्यासोबत आहे आपल्यासोबत आहे सावनेर अ, नगरपालिका निवडणुकीचे निर्णायक अधिकारी. अ, सर, युसीएनवर एक बातमी सुरू आहे की सावनेरच्या काही प्रभागांच्या निवडणूक रद्द केली आहे, त्याचप्रमाणे रामटेक आणि इतर ठिकाणी अ, रद्द केल्याची एक सूचना आहे. या संदर्भात आपण काय माहिती द्या?
अं, सरांना विनंती आहे की सावनेर नगर परिषदमध्ये असल्या कुठल्याही पद्धतीच्या कोणत्याही प्रभागातल्या अं, वर अपील वगैरे दाखल झालेली नाही आहे आणि अशा कुठल्या पद्धतीची स्थगिती या ठिकाणी नाही आहे.
म्हणजे ही एक अफवा आहे, या अफवेवर लोकांनी लक्ष देऊ नये.
अं, लोकांना विनंती आहे की त्या ठिकाणी अशा कोणत्याही अफवावर विनंती अं, लक्ष देऊ नये. अधिकृतरित्या जे काही असेल ते आयोगाकडून येईल आणि अशा कोणत्याही पद्धतीचा आदेश या ठिकाणी आपल्याला प्राप्त नाही आहे आणि अशी कुठलीही अपील या ठिकाणी दाखल करण्यात आलेली नाही.
सावनेर अ, नगरपालिकेच्या स- प्रत्येक वार्डाच्या सगळ्या निवडणुकी रीतसर आणि व्यवस्थित होतील.
हा सर, सर्व जे निवडणूक आहेत सावनेर नगर परिषदमधल्या त्या योग्यरित्या होतील आणि अशा कुठल्याही प्रकारचा स्थगन आदेश किंवा स्टे या ठिकाणी प्राप्त नाही.
Thank you sir.
News express करिता किशोर ढुंडेले, सावनेर.